विद्यार्थ्यांना जो मातीचा गोळा आपल्या पहिली इयत्तेमध्ये येतो त्याला खऱ्या अर्थाने घडवण्याचं काम हा शिक्षक करत असतो. आणि जर आपण पाहिलं, आपण पहिलीला येतो, पहिलीला आल्यानंतर आपल्याला कुठल्याही प्रकारचं ज्ञान नसतं, पण ज्यावेळेस त्या माझ्या विद्यार्थ्यांना मुळाक्षर असेल, ABCD असेल, त्या गोष्टी जेव्हा येण्यास सुरुवात होते, माझा विद्यार्थी ज्यावेळेस लिहायला सुरुवात करतोय त्या दिवशी खऱ्या अर्थाने शिक्षकाला मोठा आनंद होत असतो. आणि त्याच शिक्षकांचा सन्मान करण्याचा दिवस किंवा आदर व्यक्त करण्याचा दिवस, ऋण व्यक्त करण्याचा दिवस म्हणजे शिक्षक दिन आपण साजरा करत असतो. ज्यांनी आम्हाला घडवलं, ज्यांनी आम्हाला तुमच्यापर्यंत या ठिकाणी उभं केलं, त्यांचे आम्हीही कुठेतरी ऋणी आहे आणि त्यांचं ऋण व्यक्त करण्याचा दिवस म्हणून शिक्षक दिन साजरा केला जातो. आणि त्याचंच औचित्य म्हणजे आपल्या भारताचे दुसरे राष्ट्रपती आदरणीय राधाकृष्णनजी यांची जयंती म्हणून आपण हा शिक्षक दिन साजरा करत आहोत. आणि मला असं वाटतंय आता बराच वेळ झालेला आहे आणि आपल्या कार्यक्रमाचे आयोजक खऱ्या अर्थाने बागुल सर यांनी जी मला बोलण्याची संधी दिली, माझ्या सर्व शिक्षक बांधवांना, विद्यार्थी मित्रांना शिक्षक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद.
कोणत्या गाडीत बसायचंय हे देखील कळत नाही, म्हणून साक्षर होणं गरजेचं असतं. आज या ठिकाणी आपण सगळे जमून डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांची जयंती साजरी केली. आज अध्यक्षांच्या वतीने आजचा हा जयंतीचा कार्यक्रम इथंच आपण थांबवतो आहोत. जय हिंद, जय महाराष्ट्र.